करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला नमन करतो. भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, खेमा नाईक रगतवान, नाग्या कातकरी, तंट्या भिल, होनाजी केंगले, सत्तू मराडे आणि सर्वच महामानवांना अभिवादन करतो. आज महादेव कोळी चौथरा दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या साक्षीने जे सोळाशे आदिवासी महादेव कोळी समाजाचे व्यक्ती स्वराज्याच्या लढाईमध्ये त्यांची कत्तल झाली आणि त्यांचा चौथरा हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्याच्या वरती उभा केलेला आहे, त्या पवित्र स्मृतीस मी विनम्रपणे जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने आणि आदिवासी समाजाचा लोकप्रतिनिधी या नात्याने विनम्र मी अभिवादन करतो. आत्ताच मी नुकतंच दाभाडे साहेबांचं मनोगत ऐकत होतो. उशीर बराच झालाय, मी अधिकचं बोलणार नाही, पण जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आदिवासी समाजाच्या प्रती असलेला आपण आजपर्यंत केलेलं काम, पुढे करत असलेलं काम, त्याचा उल्लेख मी केलेला आहे. मी निश्चित प्रकारे त्यांनी जे भावना मांडल्या त्या भावनेशी मी सहमत आहे. मी जेव्हा जेव्हा माझा विधानसभेचं मनोगत तुम्ही ऐका, प्रत्येक विधानसभेच्या भाषणाच्या वेळेस तळपडे साहेब एक तरी कुठला ना कुठला आदिवासी समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनाचा मुद्दा मी तिथं मांडलेला आहे. मग आमच्या समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात असतील, समाजाच्या जो डोंगर दऱ्यामध्ये राहतो त्याच्या पाण्याच्या संदर्भात असतील, बोगस आदिवासीच्या संदर्भात असतील, अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टिकोनातून असतील, किंवा आरक्षणाचं वादळ जेव्हा सभागृहात उठायचं तेव्हा टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने केलेला जो सर्वे आहे त्याचा जो काय अहवाल असेल तो पहिला सभागृहात चर्चा करा, मग बाकीची आपण चर्चा करू. या गोष्टी ठामपणे मी तिथं मांडलेल्या आहेत. ठीक आहे, मी जन्माला जरी तिकडं आलो असलो तरी मी अंगाने तसा आदिवासीच आहे. मी समाजाच्या कुठल्याही गोष्टीसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी जो जो माझा समाज मला इथं सांगितलेला आहे, मी ठामपणाने मग सी पी आय एमचं व्यासपीठ असू, किसान सभेचा असू, आदिवासी समाजाच्या समन्वय समितीचा आज त्यांनी जे केलं त्याचा असू, बिरसा ब्रिगेडचा असू, पवार साहेब असू, अजितदादा असू, नाही तर कोणीही असू, त्यांच्या समोर ठामपणे आदिवासी समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच सगळे भाषणं धूमधडाक्यात मी मांडलेले आहे. एकदा तर धनगर समाजाच्या आरक्षणाला माझा हा ठामपणे विरोध आहे आणि जो कोणी असा प्रयत्न करत असेल त्याच्या विरोधात अतुल बेनके उभा राहील. जेव्हा मी मांडलं पवार साहेबांच्या समोर तेव्हा मला राज्यातून अनेक फोन आले. साहेबांना विचारणा केली, सुप्रियाताईंना केली, दादांना केली की तुमचा आमदार असं असं म्हणते, तुमचं काय म्हणणं आहे असं याच्यावर. तेव्हा त्यांनाही बोलता आलं नाही. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ज्या काय गोष्टी तुम्ही इथं भावना मांडल्या की जेणेकरून प्यासा क्षेत्र, आदिवासी जमिनाच्या अधिग्रहणाच्या बाबतीत राज्यपालांना काढलेलं नोटिफिकेशन, ही मला माहिती पहिल्यांदाच मिळाली. माझ्या माहितीनुसार स्पेसिफिक कुठल्या विकास कामाच्या अधिग्रहणासाठी त्यांनी नोटीस काढली होती, पण सगळ्या याच्यासाठी जर काढली असेल तर निश्चित प्रकारे त्याला हा विरोध करणं गरजेचंच आहे. आणि हे मला तरी आणि आमच्या आदिवासी बांधवांना तरी मान्य नाही आणि त्याच्यासाठी अतुल बेनके कायम तुमच्या बरोबरच राहील. दुसरी जी तुम्ही इथं भावना व्यक्त केली, इथं तर आता उशीर झाल्यामुळे थोडंच आहे, तेव्हा तर दोन तीन हजार आदिवासी समाजाचे बांधव होते. मी त्यांच्यासमोर हेच सांगितलं की ठीक आहे, प्रत्येक समाजाला असं वाटतं की त्यांचा विचाराचा किंवा त्यांच्या समाजाचा लोकप्रतिनिधी राहावा. म्हणजे तुमच्या मताशी मी सहमत आहे, पण तुमची जी एकजूट आहे की तुमचा जो एकोपा आहे हा अशा पद्धतीने राहिला तर अतुल बेनके तरी काय करणार, करू शकतो काय? असं नाही. तुमच्या एकपणा, एकजुटपणा, तुमच्यातल्या ह्या गोष्टी ह्या जर पुढं राहिल्या नाही तर अशा समाजाचा पिळवणूक आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी केलेला आहे, हे पण मी जाहीरपणे मी सांगतो. राहिला विषय आदिवासी बजेटचा, अजितदादा अर्थमंत्री झाल्यानंतर मागचं आणि आत्ताच्या बजेटमध्ये नाईन पॉईंट थर्टी सिक्स आदिवासीचं बजेट महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ते आदिवासी समाजाला अदा हे केलेलंच आहे. घोडेगावचा प्रकल्प कार्य, मी अनेक शासकीय कार्यालयामध्ये जातो, अंकुश शेटला तर अनुभव असेल, अशा अनेक लोकांना अनुभव आहे. सगळ्यात भ्रष्टाचाराचा कोरण कुठला असेल तर ते पीओ ऑफिस, आणि तिथं दुसरं कोणी नाही, आदिवासी समाजाचे जुन्नर आंबेगाव खेडचे नेते, तिथले एजंट आणि तिथले अधिकारी यांचं सगळ्यांचं संगनमताने तो सुळसुळाट. तर समाजातलेच कोण नेते जे आपण मोठे करतो, हे करतो, ते त्या पातळीवर गेल्यानंतर कशा पद्धतीने वागतात हे नाथा शिंगाडे साहेब काय वेगळं सांगायची गरज नाही. माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त अनुभव तुम्हाला आहे, मी तरी लहान आहे तुमच्यापेक्षा, पण तरी सुद्धा त्याच्यातून काय काय सुधारणा करता येईल, कशा कशा पद्धतीने पुढे जाता येईल, वैयक्तिक लाभाच्या योजना आपल्यापर्यंत कशा पोहोचवता येईल, तो प्रयत्न आमचा सगळ्यांचा असतो. काही जणांनी तर दुकान मांडलेलं आहे, फॉर्म भरायचं, पाच हजार घ्यायचे, त्याला एखादं वस्तू ती द्यायची, त्याच्या खात्यात पैसे आले का ते परत काढायचे, अजून पुढं काहीतरी करायचं. हा फक्त धंदा काही लोकांनी ते चालू केलेला आहे. म्हणून वैयक्तिक लाभाच्या योजनेच्या संदर्भात चांगले लोक जोपर्यंत कार्यरत होणार नाही तोपर्यंत आपलीच लोक आपली पिळवणूक केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज तुम्ही जे भाषणं केली ही मी दर आदिवासी मेळाव्याला, दर आदिवासी दिनाला, दर आपल्या काळा चबुतराच्या ह्या कार्यक्रमाला ती ती भाषणं आपण ऐकत असतो. याच्यावर आता ही शिकलेली पिढी जी आहे या चांगल्या विचारांनी एकत्र येऊन पुढे गेले पाहिजे. अजूनही काही मंडळी असे आहेत अजूनही काही मंडळी अशी आहेत, माझं बारकाईने ऐका, ते आपल्याला आदिवासी म्हणत नाही, ते वनवासी म्हणतात. अशा लोकांचा आपल्याला निश्चित प्रकारे बंदोबस्त करणं गरजेचं आहे आणि तो बंदोबस्त आपण सर्वजण मिळून करू शकतो. जगाचा मालक, पृथ्वीचा मालक, धरतीचा मालक, निसर्गाची जतन करणारा, एखादा मृत्यूमुखी झाला तर निसर्ग असे म्हणणारा, हे झाड, जंगल, डोंगर, नदी, पाणी, जमीन, माती याचं रक्षण करणारा या धरतीचा खरा मालक जर कोण आहे तर तो आदिवासी आहे. आता हा काळा चबुतरा आपण इथं वरती केलो, त्याला किती नावं काही लोकांनी दिली. मला आनंद वाटला की आज प्रत्येक बोर्डावर महादेव कोळी चौथरा म्हणून इथं उल्लेख केलेला आहे. नाही तर कोण ब्लॅक स्टोन का ब्लॅक प्लॅटफॉर्म म्हणतात, काळा चौथरा म्हणतात, कोण आदिवासी चौथरा म्हणतात, पण महादेव कोळ्यांची काय ओळख आहे का नाही? आपण सर्वजण खेमा नाईक रगतवान आणि अशा हजारो क्रांतिकारी यांचा उल्लेख दाभाडे सरांनी इथं केला, त्यांनी जीवाची बाजी मारली आणि या सगळ्या गोष्टी केल्या. संपूर्ण जगातला आदिवासी समाजामध्ये ते पोटजाती असतील, पण आपल्या ह्या जुन्नरची, आंबेगावची, खेडची, अकोल्याची, मावळची ओळख जर कोण असेल तर तो आदिवासी महादेव कोळी म्हणून ओळख आहे. आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाचा आणि जिजामाताचा जी शिवसृष्टी उभी केलेली आहे तिथे डीपीसीतून आम्ही पन्नास लाख रुपये आणलेत आणि आदिवासी क्रांतिकाऱ्यांचा आम्ही तिथं स्मारक उभा करतो. त्याचं वर्क ऑर्डर झाली, टेंडर झाली, कामाला आपण सुरुवात पण केलेली आहे. भूमिपूजन झिरवळा साहेब आणि गावित साहेबांना तुम्हाला सर्वांना बोललो, आम्ही ते करूच. पण तिथं जे आम्ही पुतळे उभे करणार आहे, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, खेमा नाईक रगतवान, नाग्या कातकरी आणि राया ठाकर, याच्यापैकी खेमा नाईक रगतवानचा फोटो मला अजून प्राप्त झालेला नाही. मी अनेकांना सांगितलं, मी ते डॉक्टर विनोद केदारीला दहा दिवसापूर्वी सांगितलं, हा त्याने आजपर्यंत दिलंच नाही मला अजून. आहे ना, ते मला द्या, म्हणजे त्याचा आम्ही ते स्कल्पचर बनवण्यासाठी दिलेत. स्कल्पचरसाठी गव्हर्नमेंट पैसे देत नाही, ते सगळे पाचही स्कल्पचर मी माझ्या स्वतःच्या खिशातल्या पैशातून मी तयार करायला घेतलेले आहेत. असं एक चांगलं आपण ते उभं करू, महिन्या सव्वा महिन्यात ते उभं राहील. त्याच्यासाठी पुन्हा एकदा आपण सर्वजण मोठे कार्यक्रम करू आणि तो जो कार्यक्रम असेल तो कुठल्याही पक्षाच्या किंवा पार्टीच्या नेत्याच्या हस्ते होणार नाही. हा फक्त आदिवासी समाज आणि त्यांच्यामधल्या प्रबोधन करणाऱ्याच्याच लोकांच्या हस्ते होईल, हेही मी आज या इथं नमूद करू इच्छितो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती जो महादेव कोळी चौथरा आहे त्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अधिकृतरित्या त्याचं नामकरण करून तिथं पाटी लावावी ही आपल्या समाजाची भावना आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि महापुरुषांच्या नावावर जेव्हा जेव्हा अशा अशा गोष्टी पुढे जात असतात त्याची महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी समिती स्थापन केली आहे. पूर्वीची जी समिती होती ती काहीशी निगेटिव्ह होती, ती आता समिती बदललेली आहे. गॅजेट्समधले महादेव कोळी चौथऱ्याचे पुरावे पण सापडले, ते पण आपण तिथं सबमिट केले आहे. कधी होईल मला माहीत नाही, नाहीतर या इलेक्शनमुळे मी बोलतो की काय असं कोणाला वाटायला नको, पण या शिवनेरी किल्ल्यावरती जो महादेव कोळीचा चौथरा आहे त्याचं नाव हे महादेव कोळी चौथराच असणार, त्याच्या पलीकडे दुसरं कुठलंच नाव त्याला देऊ शकत नाही. कुणी जरी किती काही जरी वाद घालण्याचा किंवा काही गोष्टीचा पुढे आणायचा प्रयत्न करत असेल तर गॅजेटमधले जे प्रूफ्स आहेत त्याच्यानुसारच ते होईल. शेवटी आपल्या सोळाशे बांधवांचा जेव्हा तिथं कत्तल झाला आणि त्यांनी स्वराज्याच्या स्थापनेसाठी जे दिलेलं योगदान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, पण मा आदिवासी बांधव जर शिवाजी महाराज बरोबर नसते किंवा मुस्लिम बांधव जर शिवाजी महाराज नसते तर शिवाजी महाराजांना पण ते शक्य नसतं. अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्रित घेऊन स्वराज्य स्थापन करण्याचा विचार हा शिवाजी महाराजांनी केला, त्याच्यात मोठं योगदान आदिवासी समाजाचं आहे, एवढं या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आज या दिवशी तुषार भाऊ, मी काय फर्स्ट टाइम आलोय असं नाही, मी गेले अनेक वर्ष इथे येतोय आणि शिवनेरी किल्ला आणि त्या आदिवासी समाजाच्या इतिहासाच्या बाबतीत तेव्हापासूनची माहिती या सगळ्या लोकांनी मला, इतिहासकारांनी, काय आमचे संभाजी ब्रिगेडचे इथं आहे डावकर, त्यांना तर सगळी बारकाईने माहिती, ते आम्हाला सातत्याने सांगत असतात, त्याची माहिती घेतो, त्याचे रेफरन्सेस शोधतो. नाही तर इतिहास कसा तोडून मोडून काय काय गोष्टी पुढे आणतात याची आपल्याला कल्पना आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आजच्या या महादेव कोळी चौथरा दिनाच्या निमित्ताने अभिवादन करत असताना हा दिवस आनंदाचा नाही, भूषणाचा नाही, पण ज्या माझ्या सोळाशे आदिवासी लोकांची जी कत्तल झाली, त्यांनी जे हाल सोसले असतील त्याचे स्मरण आपल्या प्रत्येकाला तर आहेच, पण पुढच्या पिढीला पण राहावं आणि अशा अनेक पिढीला राहावं. ती भावना आपल्या हृदयामध्ये, आपल्या मनामध्ये ती धगधगती जगली पाहिजे, तर आपल्या समाजाचे एकजूटपणा, पुढे जाण्याची भूमिका ही कायम राहील असं मला इथं वाटतं. मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी इतक्या उशिरापर्यंत थांबलात, तुम्ही सर्वजण हे जे पाहुणे मंडळी आहेत, फक्त जुन्नरचेच नाही परिसरातले सगळे लोक आलेत, त्याबद्दल आभार मानतो. आदिवासी समन्वय समिती स्थापन केल्यानंतर सगळ्या संघटनेला तुम्ही एकत्रित केलं, आणि सर्व संघटनांनी पण एकत्रित त्याच्यामध्ये सहभाग घेतला. याच्यात मला खूप मोठा आनंद आहे. आदिवासी दिन पण मोठ्या जोमाने साजरा झाला, सगळेजण एकत्र झाले, सगळे गटतट, सगळे पक्ष, सगळ्या संघटना. नाही तर मागच्या दोन तीन वर्षापूर्वी आम्हाला काही कोणाला नावं ठेवायचे नाही, पण दोन तीन कार्यक्रम झाले ते बघायला बरोबर वाटत नाही. आणि जोपर्यंत आपली एकजूट राहत नाही तोपर्यंत या आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, आधे को ऐसा करो वैसा करो, ये तो करने वाले सब लोग. पण आपण स्टँड राहा, एकत्र राहा. एकत्र राहून एक आवाज केला तर असा अतुल बेनके येऊ नाही तर कुणी येऊ, कुणी काही करू शकणार नाही, एवढं ठामपणे मी तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.